नमस्ते. शिक्षक पात्रता परीक्षा TET exam paper 1 व पेपर 2 या दोन्ही पेपरसाठी महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे गणित आणि या गणिताची संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी आपण ऑनलाईन कोर्स घेतोय आणि या कोर्समध्ये आपण TETला जेवढे काही टॉपिक विचारले गेलेले आहेत पेपर 1 व पेपर 2चे, हे दोन सर्व टॉपिक आपण या सिरीजमध्ये घेणार आहे, या कोर्समध्ये घेणार आहे. आणि त्यासोबतच आतापर्यंत TETला जेवढे काही प्रश्न विचारले गेलेले आहेत PYQ, ते सर्व आपण त्या टॉपिक रिलेटेड त्याच टॉपिकमध्ये काय करणार आहे, ॲड करणार आहोत. तर असे या सिरीजचा आजचा आपला टॉपिक आहे Roman संख्या, जो की मोस्ट ऑफ याच्यावर जर पेपर प्रश्न पाहिले तर ते पेपर 1 मध्ये जास्त विचारले गेलेले आहेत. तर हा पेपर 1चा टॉपिक आहे असं म्हटलं तरी चालेल. तर टॉपिकला आपण सुरुवात करतो. तर हे जे टॉपिक तुम्हाला दिसत आहेत हे सामायिक टॉपिक आहेत पेपर 1 व पेपर 2चे. त्यानंतर इथे जे टॉपिक दिसत आहेत ते फक्त पेपर 1चे टॉपिक आहेत, ज्याच्यावर पेपर 2 मध्ये तुम्हाला प्रश्न पाहायला भेटणार नाही. आणि असे काही टॉपिक आहेत का ज्याच्यावर पेपर 1 मध्ये प्रश्न पाहायला मिळणार नाही. ठीक आहे, तर चालू करतोय आपण. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Roman संख्या. आपल्याला जनरली साधारण एक 10-20 पर्यंत Roman संख्या माहीत असतात. त्यानंतर 50, 100, 500, 1000, 400 हे आकडे कसे लिहायचे हे आपल्याला माहीत नसतं आणि अतिशय सोपा पार्ट आहे. तर मला वाटतं तो तुमचा या सेशनमध्ये कव्हर होईल. ठीक आहे, तर पहा एक प्रश्न दिलाय. सुरुवातीला आपण सगळे प्रश्न समजून घेऊ, नंतर आपण त्यांना सोडवायला सुरुवात करू. तर काय सांगितले पहा, एल गुणिले एम भागिले सी भागिले 5 म्हणजे व्ही आहे थोडक्यात. तर एल म्हणजे काय, एम म्हणजे काय, सी म्हणजे काय आणि व्ही म्हणजे काय. तर ॲक्च्युली मी इथं घेतले, तुम्हाला या पद्धतीने प्रश्नामध्ये असं दिलं जाणार नाही, हे तुम्हाला पाठ करायचे, पण तुम्हाला समजावं, लक्षात राहावं म्हणून मी या ठिकाणी हा पार्ट ॲड केलेला आहे. अदरवाईज प्रश्नामध्ये फक्त एवढाच आणि एवढाच पार्ट असणार आहे. तर 2013चा हा प्रश्न आहे, TET exam first. Okay, ठीक आहे. त्यानंतर जर तुम्ही प्रश्न पाहिला तर एम वजा डी गुणिले एक्स भागिले एल म्हणजे आता एम डी एक्स एल हे काय हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर जर पुढे पाहिलं तर Roman संख्येच्या संदर्भाने विसंगत पर्याय कोणता, इथे काही एम भागिले एक्स एक्स दिले, एक्स एल भागिले एक्स दिले, एल एक्स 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 म्हणजे काय, ऑल टोटल. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला पर्याय दिलेत आणि यातला विसंगत पर्याय आपल्याला कोणता आहे ते ओळखायचे. त्यानंतर जर पाहिलं गेलं तर परत Roman संख्येच्या संदर्भाने विसंगत पर्याय ओळखा, सेम पॅटर्ननी प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यानंतर जर परत पाहिलं तर Roman संख्येच्या संदर्भाने विसंगत पर्याय कोणता, सेम पॅटर्ननी प्रश्न विचारले गेलेले आहे. तर या पद्धतीने आपल्याला म्हणजे दोनच पॅटर्न तुम्हाला आतापर्यंत पाहायला मिळाले का. साधारण एखादं गणित दिलंय, गुणाकार भागिले म्हणजे गुणिले भागिले प्लस मायनस या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी Roman संख्या आणि म्हणजे Roman नंबर आहेत जे लेटर्स ॲक्च्युली यूज केले जातात ते दिलेले आहेत आणि त्याच्यानुसार तुम्हाला व्हॅल्यू फाइंड आउट करायची, तर काहीतरी किंमत तुम्हाला फाइंड आउट करायची. त्याआधी तुम्हाला Roman संख्या नक्की काय आहेत 10 पर्यंत आपल्याला जनरली माहिती आहे, त्याच्या पुढची तुम्हाला पाठ करायचे. तर ह्या त्या आहेत Roman संख्या ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर पहा 1 ते 10 पर्यंत तुम्ही लिहू शकता, त्यानंतर 11 ते 20 पण तुम्ही लिहू शकता. 30 पासून म्हणजे आता 40 पर्यंत जनरली तुम्ही पहा 30 पर्यंत तर जनरली तुम्हाला माहिती असेल, पण इथे जर पाहिलं तर 50ला एल म्हणतात, हे नीट लक्षात ठेवा, एल म्हणजे 50 आहे आणि 50च्या आधी 40 आहे आणि हे 40 लिहायचं असेल तर एलच्या आधी एक्स लिहितात, हे लक्षात ठेवा. 60 लिहायचे असतील एल नंतर एक्स लिहितात, 70 लिहायचे असतील तर एल नंतर डबल एक्स लिहितात, 80 लिहायचे असतील तर पहा एल एक्स एक्स आणि एक्स, आणि मग 90 लिहायचे असेल तर त्याच्या पुढे कोण येतो 100. 100ला काय म्हणतात, सी म्हणतात, हे लक्षात ठेवा. एल म्हणजे 50 आहे, सी म्हणजे 100 आहे, म्हणजे 90 लिहायचे असतील तर त्याच्या आधी एक्स लिहितात. त्यानंतर 200 म्हणजे डबल सी, 300 म्हणजे ट्रिपल सी. ओके, 400 सी डी, कारण 500ला एक नवीन परत लेटर त्यांनी दिलेलं आहे. 500ला काय म्हणतात, डी म्हणतात. जर 400 लिहायचं असेल तर त्याच्या आधी सी लिहितात, म्हणजे 100 वजा करा. म्हणजे आता पहा त्याच्या कोणत्याही नंबरच्या आधी जर, आता हे माहिती आहे तुम्हाला का, कोणत्याही, आता हा 5 आहे, 5च्या आधी जर मी एक लिहिला तर त्याचा अर्थ होतो वजा, आणि 5च्या पुढे एक लिहिला तर त्याचा अर्थ होतो अधिक, म्हणजे तो त्याच्यात काय करा मिळवा. हे तर तुम्हाला बेसिक माहिती आहे. ओके, ठीक आहे. म्हणजे ह्या डीच्या पुढे जर मी सी लिहिला, आता सी म्हणजे 100 आहे, डी म्हणजे 500, म्हणजे 500 मध्ये मी काय केले 100 मिळवले. डबल सी सी केलं तर या ठिकाणी काय होणार आहे 700 होणार आहे, कारण हे 500 100 आणि 100 या पद्धतीने ते ऍड होत जाणार आहे. ट्रिपल सी लिहिलं तर 100 100 आणि 100 म्हणजे किती होणार आहेत 800. मग पुढे 900 नाही तर या यम 1000 साठी काय यूज केलं यम, मग यमच्या आधी जर मी सी लिहिलं तर याचा अर्थ होतो 900, आणि यम नंतर यम लिहिलं 2000, ट्रिपल यम लिहिलं 3000. मग आता इथं परत आले 5 4000, म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर व्ही बार असं लिहिलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ तो 5000 असणार आहे. त्याच्या आधी यम लिहिले म्हणजे यम म्हणजे 1000 आहे, तर ते त्याच्या आधी आहेत. तर या पद्धतीने एखाद्या लेटरच्या आधी आणि नंतर याचं मिनिंग तुमच्या लक्षात आलं असेल का, आधी जर लिहिलं असेल तर त्याचं मिनिंग असतं वजा, आणि नंतर जर लिहिलं असेल तर त्याचं जे मिनिंग असतं ते प्लस. ओके, काही नियम आहेत, हे नियम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. मोठ्या आकारानंतर लहान अंक लिहिला म्हणजे बेरीज, ही माहिती तुम्हाला हे आताच आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर लहान अंक मोठ्या अंकाच्या आधी जर लिहिला, ओके, म्हणजे वजाबाकी, हे आत्ताच आपण पाहिलं. म्हणजे हे जे नियम आहेत जे आत्ताच आपण डिस्कस केलेले आहेत. त्यानंतर अजून काही नियम आहेत, ते नियम अतिशय महत्त्वाचे आहेत, हे लक्षात ठेवा, कारण प्रश्न कसा फिरेल आपल्याला माहीत नाहीये. तर आय म्हणजे 1, एक्स म्हणजे 10, सी म्हणजे आताच आपण पाहिलं 100, आणि एम म्हणजे किती आहे 1000, बरोबर ना. तर पहा, ओके, एम म्हणजे 1000, सी म्हणजे किती आहे 100, ओके, डी म्हणजे किती आहे 500, हे नीट लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. तर सी एम म्हणजे हे 100, हे 1000, हे 10, हे 1, म्हणजे 1, 10, 100 आणि 1000. आलं लक्षात? हे सलग 3 वेळापर्यंत लिहिता येतात, 3 पेक्षा जास्त तुम्ही लिहू शकत नाही, हे लक्षात ठेवा. 3 3 3 3. ओके, त्यानंतर VLD हे कधीही पुनरावृत्ती होत नाही, म्हणजे याचा अर्थ व्ही म्हणजे व्ही आणि व्ही असं तुम्ही कधीही लिहू शकत नाही, एल एल असं तुम्ही लिहू शकत नाही. त्यानंतर जर पाहिलं तर म्हणजे एल म्हणजे 50, हा 50 50 असं लिहू शकत नाही, कारण 100 साठी सी वापरलाय, डी म्हणजे 500, तर तुम्ही <clears throat> डी पुनरावृत्ती म्हणजे D D V V L L D D असं लिहू शकत नाही, हे अतिशय महत्त्वाचा नियम आहे. त्यानंतर गुणाकार भागाकार मल्टिप्लिकेशन करताना मूळ रोमन प्रणालीमध्ये गुणाकार आणि भागाकाराचे चिन्ह नाही आहेत हे लक्षात ठेवा. मूळमध्ये आता आपण कॅल्क्युलेशन करताना वापरत असतो खरं तर, फक्त बेरीज आणि वजाबाकी अंक लिहिलेले आहेत. म्हणजे याचं जे प्रेझेंटेशन आहे हे कसं दिसतंय तुम्हाला माहिती आहे, आधी आणि नंतर म्हणजे प्लस आणि मायनस. अजून काही रूल आहे तर अतिशय महत्त्वाचं, हे पण एक लक्षात ठेवा, माहिती असू द्या. तर मोठ्या संख्येसाठी नियम काय, 4000 पेक्षा मोठ्या रोमन्स दाखवण्यासाठी, रोमन नंबर्स दाखवण्यासाठी चिन्हावर वर रेषा बार म्हणजेच रेषा दिली जाते, बार दिला जातो. त्या रेषेचा अर्थ होतो गुणिले काय होतो 1000. म्हणजे जर तुम्ही 5च्या वरती जर बार लिहिला तर 5 म्हणजे हा व्ही म्हणजे 5 आहे. ओके, मग 5ला कशाने गुणलं तुम्ही 1000ने, म्हणजे बार दिला तुम्ही, लक्षात आलं. म्हणजे ते किती झाले 5000, इथं किती झाले 10,000, इथं किती झाले 50,000, कारण एल म्हणजे काय 50. आलं लक्षात. तर या पद्धतीने काही नियम आहेत जे नियम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. तर मला वाटतं या ठिकाणी तुमची बेसिक पाहून झालेला आहे आणि आता आपण आपल्या प्रश्नाला काय करतोय, सुरुवात करतोय. आता प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेले आहेत बा, आता आपण प्रश्न सोडूया. काय प्रश्न दिलाय, एल गुणिले एम भागिले सी पुन्हा भागिले व्ही दिलाय म्हणजे 5 आहे थोडक्यात. आता एल म्हणजे माहिती तुम्हाला 50 गुणिले एम काय लिहायचे तुम्हाला 1000, हे नीट लक्षात ठेवा. हे जर पाठ असेल तर हे तुम्हाला पटापट लिहिता येणार आहे. आणि भागिले किती असणार इथं 5, या दोन शून्याला हे दोन शून्य गेले म्हणजे इथं 50 गुणिले 10 किती आले 500, आणि 500 भागिले किती आहे 5, 5 ने इथं 5 1 5 00 यम किती आले 100, 100 म्हणजेच काय सी, पर्याय क्रमांक 2. म्हणजे इतकं सिंपल आहे. यावरचे प्रश्न आपले चुकले नाही पाहिजे, लक्षात ठेवा. त्यानंतर जर पाहिलं तर यम वजा डी, आता यम म्हणजे काय, यम म्हणजे 1000 आहे. ओके, 1000 वजा 500 म्हणजे 1000 आपण लिहूया, तरी तुम्हाला जरी माहिती असलं तरी जस्ट एक प्रॅक्टिस. 100, 1000 वजा 500 गुणिले 10 भागिले एल, एल म्हणजे किती आहे 50. ओके ठीक आहे. आता ह्या दोनची वजाबाकी झाली म्हणजे किती आले 500 गुणिले किती आहे 10 भागिले किती आहे 50. ह्या दोनचा गुणाकार किती होणार आहे परत 5000 भागिले किती आहे 50. ह्या शून्याला हा शून्य गेला, 5 1 5 परत किती आले 100, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 सी, कारण सी म्हणजे किती आहे 100. ओके ठीक आहे. त्या पुढचा प्रश्न पहा, काय दिलाय प्रश्न, रोमन संख्यांच्या संदर्भाने विसंगत पर्याय ओळखा. आता विसंगत पर्याय म्हणजे आता इथं जर पाहिलं तुम्ही यम आणि इथं किती आहेत एक्स आणि एक्स म्हणजे किती आहेत 20. आता यम, यम म्हणजे तुम्हाला माहिती आहे, यम म्हणजे किती दिलेले आहेत 1000, यम म्हणजे किती असणार आहेत यम, एम यम म्हणजे किती आहे 1000. ओके ठीक आहे. म्हणजे आता या ठिकाणी काय झालं, 1000ला मी कितीने भागतोय 20ने भागतोय, म्हणजे ह्या शून्याला हा शून्य गेला, इथं किती आले उत्तर किती आलं 50, दोन्ही 100ला भागलं. आता एक्स एल, एल आता जर तुम्ही पाहिलं तर एल म्हणजे कोण आहे 50, आणि त्याच्या आधी जर मी काय लिहितोय 10 लिहितोय तर ते किती झाले 40, आणि 40 मध्ये मी पुन्हा 10 मिळवले म्हणजे किती उत्तर आलं 50, म्हणजे याचं उत्तर पण 50 आहे. आता इथं जर पाहिलं तर एल, ओके एल म्हणजे 50 आणि पुन्हा 10 आणि पुन्हा 10 म्हणजे किती आले हे 70. ओके, आणि एक्स एक्स हे किती आहेत 20 आणि यांची काय करायची वजाबाकी, म्हणजे उत्तर किती आलं 50. आता ह्या तिघांचं जर 50 उत्तर येतंय तर ऑब्व्हियसली हा पर्याय तिथं असणार आहे एल गुणिले सी, एल म्हणजे किती आहे 50. ओके, आणि सी, सी म्हणजे किती आहे 100. ओके, म्हणजे या ठिकाणी उत्तर किती आलेलं आहे 500, सॉरी 5000. म्हणजे हा जो पर्याय आहे हा काय विसंगत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4. ओके, ऑप्शन डी आहे, कारण ह्या सर्वांची उत्तरं काय येतात समान येतात. आले लक्षात? तर मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने काढायचं हे तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल. आता त्या पद्धतीने पहा, Roman संख्येच्या संदर्भाने विसंगत पर्याय, पुन्हा सेम पॅटर्ननी तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. आले लक्षात? तर मला वाटतं हा क्वेश्चन तुम्ही होमवर्क घ्यायचा आहे. मुद्दा मी इथं तुम्हाला काही चिन्ह दिलेली नाही आहेत का एलला काय म्हणायचं एमला, तर हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि याचं उत्तर मला तुम्ही सांगणार आहात. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, काय का Roman संख्यांच्या संदर्भाने विसंगत पर्याय कोणता ते ओळखा. विसंगत पर्याय पुन्हा सेम प्रश्न, म्हणजे यम भागिले सी, यम म्हणजे 1000 भागिले सी म्हणजे 100, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, उत्तर किती आलं 10. ओके, आता इथं जर पाहिलं तर 5 एक्स एक्स आणि 5 म्हणजे 10 10 इथं किती आले 25. ओके, आणि गुणिले इथं जर पाहिलं तुम्ही तर 5च्या आधी 1 म्हणजे किती आले 4. ओके, म्हणजे 25 चौक किती आले 100. आता त्यानंतर जर पाहिलं तर इथं एक्स सी, एक्स आणि सी आणि इथं किती आहे अधिक एक्स सी, सीच्या आधी एक्स लिहिला म्हणजे किती आहे 90, अधिक 10 म्हणजे परत किती आले 100 पर्यायला. इथं जर पाहिलं तर डी, डी, डी म्हणजे किती आहे 500, 500 मधून मला सी डी वजा करायचं आहे, सी डी म्हणजे 400, म्हणजे उत्तर किती आलं 100, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे 1. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे आहेत. तर हे त्याचं बेसिक आहे, हा तक्ता नीट लक्षात ठेवा. ओके, पाठ करून ठेवा, स्वतःच्या हाताने लिहून काढा एकदा, म्हणजे लक्षात राहील. हे काही नियम आहेत जे नियम तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्यानंतर <clears throat> याचे स्क्रीनशॉट घ्या, त्याच्यावर बार जेव्हा लिहितो तेव्हा गुणिले 1000 होतं. तर त्या पद्धतीने काही प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला प्रश्न दिले, याची उत्तरं तुम्हाला जमलं तर सोडवा, वेळ मिळालाच तुम्हाला तर ठीक आहे. तर खालील कोणती Roman संख्या लिहिण्याचा पर्याय चुकीचा आहे, चुकीचा पर्याय कोणता आहे ते ओळखा. या पद्धतीने एक प्रश्न दिला आणि अजून एक प्रश्न दिला. तर हे जे प्रश्न आहेत हे सोडवायचा प्रयत्न करा. तर या ठिकाणी Roman संख्या हा जो टॉपिक आहे आपला या ठिकाणी संपलेला आहे. कशा पद्धतीने प्रश्न येतात हे पण तुम्हाला समजलंय, नक्की त्याचं बेसिक फाउंडेशन काय हे पण तुमच्या लक्षात आलं असेल. तर या पद्धतीने Roman संख्येवर प्रश्न विचारले जातात. चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, झालेले लेक्चर पुन्हा पहा, नोट्स पहा, पुढचे येणारेही लेक्चर पहा, बाकीच्या विषयांचा चांगला अभ्यास करा. All the best, bye bye, चांगले मार्क पडा.